सरकारी कर्मचाऱ्यांनो, जरा थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण सरकारने जे नवे आदेश काढले आहेत ते थेट तुमची ग्रॅच्युइटी, तुमचा पगार आणि तुमच्या निवृत्तीनंतरचं भविष्य बदलू शकतात. एन पी एसमधील ग्रॅच्युइटीचे नियम स्पष्ट झाले आहेत, आठव्या वेतन आयोगाचे संकेत मिळू लागले आहेत आणि फिटमेंट फॅक्टरवर आता अंतिम निर्णयाच्या दिशेने हालचाल सुरू झाली आहे. आज तुम्ही ही माहिती दुर्लक्षित केली तर उद्या पगारवाढ कमी मिळाल्याचं, ग्रॅच्युएटी अडकल्याचं किंवा एखादा हक्क गमावल्याचं दुःख होऊ शकतं. म्हणून हा अपडेट शेवटपर्यंत ऐका, कारण ही बातमी फक्त माहिती नाही तर तुमच्या आर्थिक सुरक्षिततेशी थेट जोडलेली आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटीबाबत सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा आणि स्पष्ट आदेश जारी केला आहे. या आदेशामुळे अनेक वर्षांपासून निर्माण झालेला संभ्रम आता दूर होण्याची शक्यता आहे. विशेषतः राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एस अंतर्गत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय खूप निर्णायक ठरणार आहे. नोकरीच्या कालावधीत एखादा कर्मचारी सेवा सोडतो, नंतर पुन्हा सेवेत रुजू होतो किंवा काही कारणांमुळे त्याची सेवा खंडित होते, अशा सर्व परिस्थितींमध्ये ग्रॅज्युएटी कशी लागू होईल याबाबत आता स्पष्ट नियम ठरवण्यात आले आहेत. सरकारने ठामपणे सांगितले आहे की एकाच सेवेसाठी दोनदा ग्रॅज्युएटी मिळू शकत नाही. एखाद्या कर्मचाऱ्याने सेवा सोडली आणि पुन्हा त्याच किंवा दुसऱ्या विभागात नोकरी स्वीकारली तरी त्याला वेगळी किंवा अतिरिक्त ग्रॅज्युएटी मिळणार नाही. हा नियम विशेषतः एन पी एस अंतर्गत लागू राहणार आहे. जुन्या पेन्शन योजनेत म्हणजेच ओ पी एसमध्ये आणि एन पी एसमध्ये ग्रॅज्युएटीचे नियम वेगळे आहेत हे देखील सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांनी जे गैरसमज धरून ठेवले होते त्यावर आता पूर्णविराम मिळाला आहे. हा आदेश भविष्यातील कायदेशीर वाद टाळण्यासाठी आणि प्रशासकीय स्पष्टता आणण्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. नोकरीतून काढून टाकले गेलेले, निलंबित झालेले किंवा शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे गेलेले कर्मचारी यांच्याबाबतही सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जर असे कर्मचारी एन पी एस अंतर्गत येत असतील तर त्यांना ग्रॅच्युइटीबाबत ठराविक मर्यादा लागू राहणार आहेत. एखादा कर्मचारी सेवेतून काढून टाकला गेला आणि नंतर पुन्हा सेवेत घेतला गेला तरी त्याला आधीच्या कालावधीसाठी वेगळी किंवा नव्याने ग्रॅच्युइटी मिळणार नाही. ही तरतूद कर्मचाऱ्यांसाठी कठोर वाटू शकते, मात्र प्रशासनाच्या दृष्टीने ती आवश्यक असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. या निर्णयामागे सेवा शिस्त, आर्थिक शिस्त आणि नियमांची एकसमान अंमलबजावणी हा उद्देश असल्याचे स्पष्ट होते. अनेक प्रकरणांमध्ये कर्मचारी पुन्हा सेवेत येतात आणि त्यानंतर ग्रॅज्युएटीबाबत दावा करतात. अशा परिस्थितींना आळा घालण्यासाठी हा निर्णय उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे भविष्यात अशा प्रकरणांमध्ये स्पष्ट नियम लागू राहतील आणि वेगवेगळ्या अर्थ लावण्याला वाव राहणार नाही.
सरकारने छोट्या पदावरील कर्मचारी आणि उच्च पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांमधील फरकाबाबतही स्पष्ट आदेश जारी केला आहे. सर्व कर्मचाऱ्यांना एक समान नियम लागू होतील ही अपेक्षा अनेकांची असते, मात्र प्रत्यक्षात सेवा, पद, जबाबदारी आणि स्वरूप यानुसार वेगळे नियम असणे गरजेचे असल्याचे सरकारने मान्य केले आहे. त्यामुळे आता छोट्या पदावरील कर्मचारी आणि उच्च वेतन श्रेणीतील अधिकारी यांच्यासाठी वेगवेगळे निकष लागू राहतील. हा निर्णय प्रशासन अधिक कार्यक्षम करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जात आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याची भूमिका, जबाबदारी आणि सेवा अटी वेगळ्या असल्याने त्यानुसार नियम ठरवणे आवश्यक असल्याचे सरकारचे मत आहे. या निर्णयामुळे काही कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी असू शकते, मात्र दीर्घकालीन दृष्टीने हा निर्णय व्यवस्थेतील स्पष्टता वाढवणारा ठरणार आहे. भारतीय रेल्वेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ओळख व्यवस्थेबाबत एक मोठा बदल करण्यात आला आहे. आता कायमस्वरूपी कर्मचारी आणि कंत्राटी कामगार यांच्यासाठी वेगवेगळे ओळखपत्र लागू केले जाणार आहेत. कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या ओळखपत्रावर रेल्वे मंत्रालयाचे नाव, कर्मचारी क्रमांक आणि इतर तपशील असतील, तर कंत्राटी कामगारांसाठी स्वतंत्र एंट्री पास देण्यात येणार आहे. या एंट्री पासवर क्यू आर कोड, संबंधित विभाग आणि मर्यादित प्रवेशाची माहिती असेल. हा निर्णय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. रेल्वे परिसरात मोठ्या प्रमाणात कर्मचारी आणि कंत्राटी कामगार काम करत असल्याने ओळख पटवण्यात अडचणी येत होत्या. आता या नव्या व्यवस्थेमुळे कोण कर्मचारी आहे आणि कोण कंत्राटी कामगार आहे हे सहज ओळखता येणार आहे. यामुळे सुरक्षेची पातळी वाढेल आणि गैरप्रकारांना आळा बसेल असा सरकारचा विश्वास आहे. आठव्या वेतन आयोगाबाबतही एक महत्त्वाचा संकेत समोर आला आहे. आसाम राज्याने आठवे वेतन आयोग लागू केल्याने देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. या आयोगाची प्रभावी तारीख एक जानेवारी दोन हजार सव्वीस अशी निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळे केंद्र सरकारही याच कालावधीपासून आठवा वेतन आयोग लागू करण्याची शक्यता असल्याचे संकेत मिळत आहेत. इतिहास पाहिला तर केंद्र सरकारच्या निर्णयानंतरच बहुतांशी राज्य पावले उचलतात. मात्र यावेळी एका राज्याने पुढाकार घेतल्याने केंद्र सरकारवर देखील निर्णय घेण्याचा दबाव वाढल्याचे मानले जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा एक आशेचा किरण मानला जात आहे, कारण अनेक वर्षांपासून नवीन वेतन आयोगाची मागणी होत आहे. फिटमेंट फॅक्टरबाबत सरकारकडे तीन वेगवेगळे प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. या प्रस्तावांमध्ये वेगवेगळ्या आर्थिक गणितांवर आधारित आकडे दिले गेले आहेत. सध्याची महागाई, जीवनावश्यक वस्तूंचे दर, कर्मचारी खर्च आणि सरकारी तिजोरीची स्थिती या सर्व बाबी लक्षात घेऊन हे प्रस्ताव तयार केले गेले आहेत. त्यामुळे कोणता फिटमेंट फॅक्टर निवडला जाईल याकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर साधारणतः साठ टक्के महागाई भत्ता लागू आहे. मागील वेतन आयोगांचा इतिहास पाहिला तर सरकारने कधीही अतिशय मोठी उडी घेतलेली नाही. त्यामुळे उपलब्ध माहिती आणि आर्थिक वास्तव लक्षात घेऊन कमी पण व्यावहारिक असा फिटमेंट फॅक्टर लागू होण्याची शक्यता अधिक मानली जात आहे. यामध्ये एक प्रस्ताव असा आहे जो सध्याच्या परिस्थितीला सर्वाधिक सुसंगत मानला जात आहे आणि तोच लागू होण्याची शक्यता जवळपास निश्चित मानली जात आहे.
हा Fitment Factor लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारात लक्षणीय वाढ होईल. बेसिक पगार वाढल्यावर त्यावर आधारित महागाई भत्ता, वार्षिक इन्क्रिमेंट आणि इतर भत्ते आपोआप वाढतील. याचा थेट परिणाम एकूण वेतनावर होणार असून कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठा सुधार होईल. त्यामुळे जरी Fitment Factor अपेक्षेपेक्षा कमी वाटला तरी त्याचा एकत्रित फायदा दीर्घकालीन दृष्टीने मोठा ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की सरकारने काढलेले हे आदेश फक्त कागदावरचे नियम नाहीत, तर प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याच्या आयुष्याशी थेट जोडलेले निर्णय आहेत. ग्रॅच्युएटीचे नियम स्पष्ट झाले असोत, एन पी एस आणि ओ पी एसमधील फरक असो, रेल्वेमधील ओळख व्यवस्थेतील बदल असोत किंवा आठव्या वेतन आयोगाचे संकेत असोत, या सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या पगारावर, तुमच्या सेवाकालावर आणि निवृत्तीनंतरच्या सुरक्षिततेवर होणार आहे. आज ही माहिती समजून घेतली तर उद्या कोणताही गोंधळ, गैरसमज किंवा आर्थिक नुकसान टाळता येईल. कारण नियम माहिती नसल्यामुळेच अनेक कर्मचारी आपला हक्क गमावतात. येणाऱ्या काळात Fitment Factorवर अंतिम निर्णय होईल, वेतन आयोगाबाबत स्पष्टता येईल आणि त्याचा फायदा कोणाला किती मिळणार हे ठरणार आहे. म्हणून अशा प्रत्येक अपडेटसाठी जागरूक राहणं, माहितीपूर्ण निर्णय घेणं आणि योग्य वेळी पावलं उचलणं खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो इतर सहकारी कर्मचाऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, कारण कदाचित हीच माहिती कोणाच्या तरी भविष्यासाठी निर्णायक ठरू शकते. अशाच खात्रीशीर, अधिकृत आणि महत्त्वाच्या सरकारी अपडेटसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.